राज्यात तापमानाचा पारा वाढतच चालला असून मंगळवारी चव्वेचाळीस अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद सोलापुरात झाली आहे. रविवारी सोलापूरकरांना उष्णतेच्या लाटेचा सामना करावा लागला. राज्यामध्ये तापमानाचा पारा रविवारी चढला होता. सोलापुरातही कमाल तापमानाचा पारा त्रेचाळीस पॉईंट सात अंश सेल्सिअस असल्याची नोंद झाली होती. एप्रिलमधील ही दुसरी उष्णतेची लाट होती. मे महिन्यातही असेच वातावरण असू शकेल असाही अंदाज हवामान विभागाच्या वतीने या निमित्ताने वर्तवण्यात येत आहे. लहान मुले, ज्येष्ठ नागरिक यांना या तापमान वाढीचा त्रास होत असून उष्माघाताची कोणतीही लागण होऊ नये यासाठी काळजी घेण्याचे आवाहन तज्ज्ञ डॉक्टरांनी केले आहे.